ते काही
चॅनल
तुमच्यासारखी माणसं.
गाणं
गाणं का नाही
मला
तुला
संघर्ष होते Manoj Jarange Patil सध्या अंतरवालीमध्ये आहेत. अंतरवालीतली ही सर्व दृश्य आपण पाहतो आहोत.
समाजाला
अंतरवालीतून लाईव्ह.
संघर्षातच वाढलो, त्यामुळे मला जाण आहे, संकट किती मोठाले आले, सगळे संकट फोडले. हे लढता लढत तर काहीच नाही, मोठाले फोडले. मराठ्याला
सरकारला काय आव्हान आहे तुम्हाला? काय मागणी आहे, काय केलं?
सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी द्यायची. मराठा आणि कुणबी एकच आहे. कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे होता. त्यावेळी 16,000 नोंदी होत्या, आता 57 लाख.
मोबाईल चालू.
सरकारचे शब्द आहेत, मागण्या बदललेले नाहीत. हे माझ्या समाजाचे पहिल्यापासूनच्या मागण्या आहेत. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण पाहिजे, त्याच्यावर मी ठाम आहे. माझा समाज सुद्धा ठाम. सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण लागणार आहे. सगळ्याच पक्षातले मराठे उतरवणार आहे, त्यांचे आरक्षण होणार आहे. त्यामुळे ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय शकत नाही. 50%च्या वरचं आरक्षण आम्हाला मान्यच नाही. त्या 10% तर मान्यच नाही अजिबातच. हैदराबादचं गॅजेट लागू करा, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करा, Satara संस्थांचं लागू करा. मराठा आणि कुणबी एकच आहे. हा कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे होता. तुम्हाला 57 लाख नोंदी मिळाल्या, तर मला मिळालेल्या माहितीनुसार तो आकडा आता 63 लाख झाला. त्याच्यापेक्षा काय आधार पाहिजे? मी नाही हटतो. मी आरक्षण घेतल्याशिवाय हटत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब डाऊट टाकू नका. खरंच सांगतो, कवाच यश नाही येऊन देणार मी तुम्हाला, मुख्यमंत्री साहेबाला नाही. अहो आम्ही बार बार म्हणत होतो मुख्यमंत्री साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकतात. आताही तेच म्हणतो. आमचा विश्वास आहे की तुटणार नाही. परंतु त्यांनीच समाजाशी दगाफटका करू नये, कारण 5 महिने सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढून झालेली आहे. त्याच्यापेक्षा काय वेळ पाहिजे आणखी? आणखीनही लोकांना वाटतं शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण. त्या विश्वासाला त्यांनी आणखीन तरी सार्थ धरावं, त्या शब्दाला त्यांनी जागावं, त्यांनी द्यावं. कारण मराठ्यांना माहिती आहे शिंदे साहेब आरक्षण देऊ शकतात. मीही म्हणतो शिंदे साहेब आरक्षण देऊ शकतात. शिंदे साहेबांनी चांगले प्रयत्न केले, मराठ्यांना आरक्षण सुद्धा मिळालं, पण त्याच्यासाठी माझ्या मराठ्याला सुद्धा झुंजावं लागलं. शिंदे साहेबांनी ते द्यावं, बाकीच्या भानगडीत त्यांनी पडूच नये. डावन प्रतिडावन मी नाही डाव यशस्वी होणार कोणचाच.
पण तुम्ही म्हणता ना संघर्षातूनच आयुष्य गेलेलं आहे, अडथळे अपघात अनेक आलेले आहेत. आताही काय लोक अडथळे करतात त्यांच्याकडे दिलं काय?
मी म्हणतो हमेशाच येतं, हमेशा जर 10 महिने उभा राहिले, याच्या आधी बी होते. महाविकास आघाडीच्या काळात सुद्धा आंदोलन उभं होतं साष्ट पिंपळ तेव्हा होते, आता येत फक्त रक्त मराठ्याचं लागतं संकट तोडायच्या. त्यावेळेस तोडले, आताही तोडतोय संकट. आणि मी का उपकार करायलो का? जर समाजाला मायबाप म्हणलंय तर त्यांचा मुलगा म्हणून काम करतो. संकट तोडणं जबाबदारी, क्षत्रिय मराठा आहे, संकट तोडणारच. लई आले बाबा मोठमोठे याच्यापेक्षा बी लई. आणि येऊ देव, अरे किती काय येतो म्हणतो तर रोज येतो, रोज 10 महिन्यात रोज रोज येत.
आता संकट काही नाही.
आणि प्रत्येक संकटात सरकारच आहे. काही विरोधी मी प्रसंगी मला मारून बी टाकलं, मी गावा करून काही डाव टाकून.
तुम्ही मागे पण असं दोन तीनदा म्हटलेलं आहे की मला मारून तरी टाकलं.
हो शेवटी आता पर्याय, अरे बाबा, अरे दादा, शेवटचा पर्याय ते ना इमानदारी नाही केत म्हणल्यावर सगळे इमानदारी विकायला लागले, जाती विकायला लागले.
तुम्हाला अशी भीती का वाटते की तुम्हाला तुमच्यासोबत दगा करतात?
हे बघा तुम्हाला आता सांगतोच, या फरशीवर सांडलेलं रक्त मी आयुष्यभर विसरलो. आणि हे सगळ्या महाराष्ट्राने डोक्यात घेतलेलं आहे. आमच्या आई बहिणीचे डोके फुटलेले, वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे. वेळेप्रसंगी माझं बलिदान बी द्यायला तयार आहे सरकार. त्यांनी मला मारून बी टाकलं तरी, पण मी त्या रक्ताचा आरक्षण देऊन बदला कोणाला किती त्या रक्ताची कमाई करायची, त्या रक्तावर ज्याला पैसे कमावायचे काम, आईच्या रक्तावर कोणाला पैसे कमायचे तर कमा, इमानदारी द्यायला येणारच, शांततेत येणार आहे, शांततेत लागतो. मराठा समाज करतो. मी गद्दारी जातीशी करू शकत नाही पैशासाठी.
पण काही लोक तुमच्यामुळे जातीवाद वाढतोय अशा पद्धतीचा आरोप सुद्धा करतात. काही याचं काय कारण आहे?
नाही ते मराठ्यांनी कारण शोधले, उत्तर शोधले. त्यांना माहिती आहे पोरग जातीवाद नाही करत. मी काय जातीवाद केला, काय केला? मी इथं शांततेत आंदोलन उभा केलं आणि माझ्या समाजाने हल्ला आमच्यावरती केला.
आमच्या विरोधात मोर्चे सुरू झाले. तेव्हा नाही का जातीवाद झाला असता त्याचा? मी कोणाला पाडा म्हणून कुठे जातीवाद केला कोणचा? मला दाखवा ना. मला आधी बोललेले, त्याच्यानंतर मी बोलले. माझ्या जातीला स्वाभिमान आहे ना भाऊ. तुम्ही काही बोलणार ना, आम्ही ऐकून घेणार. आम्हाला इज्जत नाही का राज्यात? त्याचं लेकरू ते एखाद्या आमिषासाठी विकू शकत नाही. जातीशी गद्दारी करणारे मी पैदाच नाही. मला जाण इथल्या जरी माता माऊलीचं रक्त सांडलं असलं तरी इथल्या माता माऊलीला महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी आई बहीण मानलंय आणि त्यांचं सांडलं, त्याची बेमानी करणारा मी नाही. माझी तरी कोणी विकत घेऊ शकत नाही. सरकारने किती डावून द्या, कोणाला इमानदारी इका म्हणा पैशासाठी आज नाही हो.
म्हणजे तुमच्या इमानदारीची किंमत लावायचा प्रयत्न झाला.
अरे काय टप्पर हे कोणा किंमत माझ मी एवढं नशिबाने हे समाजच मस्त लय मोठं पद, हीच माझ्यासाठी लय मोठी संपत्ती. काय कमी पडतंय मला? काय कमी पडतंय? कशासाठी ऐकू मी? कशासाठी ऐकू? जर माझ्या जातीचं कल्याण होईल हे मी बघायचं, मला काय कमी? काहीच कमी नाही मला, काहीच प्रेम कमी नाही, माया कमी नाही केली समाजानं, काही कमी पडून दिलं नाही. माझं गाडी घोडी नाही, काय नाही. समाजाने गाड्या घोड्या कमी पडू दिल्या नाही, कार्यक्रमाला नाही, कशाला नाही, कशाला नाही. समाज 24 घंटे पाठीशी उभा आहे माझ्या, आणि मी समाजाचे. समाजाला शांततेचं आव्हान आहे, कुणी निवडून येऊ कुणी पडू. समाजापेक्षा म्हणतो माझ्या समाजाच्या लेकराचं कल्याण होत असताना ते उघड्या डोळ्याने आपण बघा, रक्ताची जाण पाहिजे, आपली जात कशी मोठी होण्याची जाण पाहिजे. मग मला देते ना ते सरकार, यांचं कामच आहे हे घे ते कमवून आपली जाती कमवू तर काहीच नाही या दुनियात, काहीच जात दाखवून येत.
सरकारकडे एकच पर्याय हे आंदोलन थांबवण्याची मागण्या मान्य करा.
मागण्या मान्य करणं, काड्या पुड्या बंद करा, नाही तर विधानसभा आज काडी ठोकीन. साहेब, शिंदे साहेब हे बाकीच्या लागतात, हे वेड्याच्या कवळत नाही लागत नाही. आणि मी जातीचा एवढा वेडा आहे की तुम्ही हे पत्र्यात माही फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना दोघाला विनंती.
हा शेवटचा इशारा आता विधान.
मग आता देत नसतो तर मराठा काय करील? मी म्हणतोय महामार्गात येऊ नये, माझ्या समाजाचा नाही राजकारण मार्ग नाही, आम्हाला जायचं नाही, आमचा आम्हाला टाका आरक्षण. जे ठरलेल्या गोष्टी आहेत केसेस मागं घ्या, जे ठरलेलं आहे गॅजेट लागू करा हैदराबादचं, आणि तुम्ही तुमचा मार्ग मोकळा. हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन असते. मी शब्द तुम्हाला विधानसभा लोकसभेत आधी दिलता, हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. इतकी फजी झालीच नसती आणि पुन्हा होणार नाही. देऊन टाका तुमचा तुम्हाला.